Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यात गेल्या आठवडाभर संततधार पाऊस सुरू असल्याने नार, पार, वाझडी, तान, मान, अंबिका, कावेरी या नद्यांना महापूर आला असून दुथडी भरून वाहत आहेत. काही ठिकाणी नदीच्या काठावर असलेल्या भात शेतीचं नुकसान झालंय. संततधार पावसामुळे काहींच्या घराच्या भिंती कोसळून अतोनात नुकसान झालंय. यामध्ये गोगुळ येथील अर्जुन घुले यांच्या घराची भिंत पडून सिमेंट पत्राचं नुकसान झालंय. बोरचोंड येथील अनिल सुरेश कनसे, पिळुकपाडा येथील खंडू चंदर वाघमारे, आंबोडे येथील वसंत नारायण भोये, कर्जुल क येथील रवींद्र काशीनाथ चौधरी, भिंतघरपैकी चावडीचा पाडा येथील जिल्हा परिषद शाळेचं नुकसान झालंय. बुबळी येथील यशवंत सोमा गुंबाडे, निंबारपाडा खोकरी येथील नारायण भवना राऊत, मनखेड येथील भास्कर हरिहर ब्राह्मणे, कुंकुमुंडा येथील रखमाबाई रतन गोतुर्णे, हिरडपाडा येथील सोमनाथ हिरामन गवळी, चिंचले येथील चंदू मंगळ पालवा, हतगड येथील पारीबाई सोमा कवर, सुरगाणा शहरातील देवीदास भोये यांच्या घराची भिंत पडली आहे. यामध्ये काहींच्या राहत्या घराची पडवी, घराच्या भिंती कोसळून अतोनात नुकसान झालंय. हे नुकसान 5 ते 7 दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असल्याने झालंय. बहुतेक घटना या दिवसा झाल्याने जीवितहानी झाली नाही. संबंधित तलाठी यांना तहसीलदार रामजी राठोड यांनी तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.